Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
मोखाडा पोलिसांनी 21 जुलैला सोमवारी रात्री पाठलाग करून 111 किलो अफू जप्त केलाय. त्याची बाजारात किंमत 7,80,000 रुपये इतकी आहे. मोखाडा पोलिसांच्या कारवाईचं नागरिकांनी स्वागत केलंय. मोखाडा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी शशिकांत भोये आणि बापू नागरे हे रात्रीच्या सुमारास गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना एक संशयास्पद कार येताना दिसली. त्यांनी कारचा पाठलाग केला असता चिंचुकारा गावाजवळ अंधाराचा फायदा उचलत कार सोडून चालकानं पळ काढला. यावेळी मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहीफळे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी कारची तपासणी केली असता त्यात 111 किलो अफू आढळून आलाय. या अफूची किंमत 7,80,000 रुपये असून पोलिसांनी कार चालकाविरुद्ध मोखाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. ही कारवाई पालघरचे पोलीस अधीक्षक सतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत ढोले यांनी तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.
Daksh Police News.
Mokhada.